नाही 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 नाही. वैभव कोरिओग्राफरचा जर फोटो. ए नाही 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 नाही.
पप्पी घे, पप्पी घे, अरे पप्पी घे, पप्पी घे.
ह्यो प्लॅन तर सक्सेसफुल झाला. आता दुसऱ्या मंडळ आम्ही बघणार आहे. ए सोड, चला लवकर जाऊया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओवरती. तर आता व्हिडिओ असा होणार आहे की आपले एक आणि दोन दोन ऍक्टर पाठीमागे आहेत, त्याच्यासोबत तीन कॅमेरामॅन आणि दोन कोरिओग्राफर आहेत. तर त्यांचा आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ए तुझं काय थडथड चालू आहे इथं? आणि ते मानस, वैभव, प्रतीक, राधा नाही रे, हा पूनम पाटील, गल्लास पाटील,
पूनम पाटील. हे आमचे गौतमी पाटील, गल्लास पाटील, विषय संपला.
गल्लास पाटील. तुमचं जर मला ऑटोग्राफ पाहिजे होतं.
हो देतो ना.
कुठं?
कुठे
हे फॅन बेस यांचा आहे. फॅन फोटो काढला आहे, कारण की यांचा क्रेज खूप आहे, क्रेज यांचा बाहेरपर्यंत खूप आहे. तर फॅनचा एकट्याचा एक एक फोटो चालू आहे. नाही, हे काय बरोबर नाही तुमचं, मला ते आवडलं नाही. त्यांचं जरा मेकअप चालू आहे, कारण की त्यांचं जरा ग्लो फेसवरचा हल्ल्याला आहे. कोरिओग्राफर सोने एवढा का तापला तुम्ही?
अरे सस्पेन्स ठेवायला असतो कुठल्या गोष्टीला, सगळंच हे करायला.
तर यांचे बाल काय तर पाठीमागे. हा, तुमचं मला ऑटोग्राफ पाहिजे होते. तिकडे बाहेर एक चप्पल आणले.
शर्माती घबराती वो पिया के घर इठलाती बल.
वैभव कोरिओग्राफरचा जर फोटो काढ्या. हा राधा पाटील, स्माइल प्लीज.
लगेच आले तर नुसते फोटोज काढा.
त्यांचा ऑटोग्राफ पाहिजे असलं चप्पल आणखी बाहेर.
सेल्फी काढू.
हा, यांच्यासोबत चप्पल. ए तुझा एक काढायचा फोटो. ऑटोग्राफ.
पहिला बाहेरून.
आता आमचा मेन कोरिओग्राफर हे सोना आहे. सोना आमचा लय चिडलेला आहे, कारण की नट्टापटा लवकर करत झालं. आणि सेकंड कोरिओग्राफर तुमचं काय चालू आहे इथं? तो लाईट लावायला आलाय.
भावानो, ब्लॉग कसं झाला असला तर सांगा.
हा, इकडे इकडे.
आता ब्लॉग मारा येऊ त्या कारणानं नट्यात आता मस्तपैकी नटलेला आहे. आता नट्याचा शेवट बघा.
नाही, चुनरीमध्ये तो ऑड वाटायला लागला थोडा. त्याला गॉगल इथं आमचा एक पार्सल गॉगल आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
का ते बी.
हा, जमल्या राधा पाटील आता सजल्या मस्तपैकी. गल्लास पाटील. तर यांचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
एक नक्की संगत फोटो घेतो मस्तपैकी. इंस्टाला जरा.
तर आता यांचा आता व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला धावतो मी. तर चला.
जरा करतोय का? थांबा, इथला बाहेर करणार व्यवस्थित थांबा जरा.
काय चाललं तुझं? फायनल लुक खतरनाक असणार आहे. तुम्ही आता बघितलं तिथं कसं चालू आहे आपली प्रोसेस. फायनल लुक खतरनाक असणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ती नटलेले आहे इथं. आणि
जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुरतीस भरा तुझ्या फिरतो माग मागन.
आता आमच्या छोटे कोरिओग्राफर्सनी बाहेर पाठवले आणि ह्यो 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 तीन कोरिओग्राफर आणि एक कॅमेरामॅन इथं थांबलाय. ए, मोबाईल पडला असता मला. आणि इथं आता पोच चालू आहेत, पोच चालू आहेत मस्तपैकी. बघू शकता तुम्ही इथं दोन नटे आपल्या खासमध्ये नटलेले आहेत. आणि इथं कोरिओग्राफर मध्ये कडे दोन्हीकडे पण फोटो दिलेले आहेत काढायला. अरे, 10 रुपये दंड आहे, तसं काय करायचं नाही, 10 रुपये दंड आहे. तर चला. नाही नाही, गल्लीने जायचं पहिलं.
जरा इकडे या तुम्ही. अजून नाही का?
कोरिओग्राफर्सने पळवून लावलेलं आहे करण कोरिओग्राफरनं.
ध्वज नाही सोडतो, तसंच पाहिजे. हा हे मटेरियलमध्ये एक मिटवायला.
अरे, ब्लाऊज बांधलास का काय? ब्लाऊजचा पीस. ए, नाही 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 नाही, 1000 रुपये कट आहे. ए, 1000 रुपये, 1000 रुपये दंड, दंड बसणार एमजे, दंड बसणार.
दिवसाने भेटला बघ रे. हे बघ.
यो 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 यो, काय खुश झाला बघ, काय खुश झाला बघ यो, कसला खुश झालास रे?
तुम्ही या मागणं लगेच.
आता इथे प्लॅन चालू आहे, तुम्हाला मी प्लॅन सांगू शकत नाही. तर आता इथे विषय असा झालेला आहे की तिथं आम्ही जाऊन तिथं आता प्रँक करणार आहे. तर सगळी मेंबर आता आमची झालेली आहेत आणि तिथं जाऊन आता आम्ही प्रँक करणार आहे.
तुम्ही पुढे जा की म्हणा. हो, मॅडम येते.
हे आपल्या प्रँकची स्टार्ट कशी असणार आहे?
ही दोघं हा इथं उभा राहायचं,
जातील आणि तुम्ही जाऊन त्यांच्या मजा करायची, आम्ही बाजूला थांबलो.
तोंड लपवायचं. तुम्ही गावाला जागा करता.
सर चला. हे लय माणसं आहेत, लय माणसं आहेत असलेल्या आणि सगळी पळत आहेत गल्लीमधनं. कोरिओग्राफर मग पळत आहे गल्ली पळत. बायाने गुळका भरला. इलास पाटील पळत आलेले.
नाही नाही,
ए फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. ए अरे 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 पप्पी घे, पप्पी घे, अरे पप्पी घे, पप्पी घे.
अरे कोण आहे पण काय कळना.
ए तिथे घ्या की मध्ये जरा.
ए सेक्युरिटी, सेक्युरिटी, ए सेक्युरिटी, सेक्युरिटी लावा, सेक्युरिटी लावा.
ए अरे पप्पी घ्या, पप्पी घ्या,
ए सेक्युरिटी लावा, सगळ्यांनी सेक्युरिटी लावा.
ए पप्पी घ्या, खांद्या खांद्या मुडका. पप्प्या घ्या, पप्प्या घ्या, तुम्ही पप्प्या.
गणपतीच्या आरोग्य गेले सगळे.
बरी आहेत कोण सांगा तुम्ही?
नाही नाही, सांगायला
सांगणार नाही, सांगणार नाही, सांगणार नाही.
अरे माझा लाडकाही गुरणे नव्हता आणि माझा परत्या चला दुसऱ्या पाया पडायचं.
ह्यो प्लॅन तर सक्सेसफुल झाला. आता दुसऱ्या मंडळ आम्ही बघणार आहे. ए सोन्या कोरिओग्राफर, सोन्या कोरिओग्राफर, कुठलं मंडळ बघायचं आता? कुठलं मंडळ बघायचं आपल्याला?
आता जायचं आपल्याला कोण आपण जायचं ती राहू देतो.
ही नाही म्हणतो म्हणजे दोघांच नाही पाहिजे.
आता आता एनजी ग्रुपचं केलेलं आहे आम्ही prank video. अक्षरशः हसून हसून पब्लिक खुळ झाले, खुळ अक्षरशः धक्का बसला त्यांना प्रँक मध्ये.
पब्लिक खुलं झालेलं आहे. आता बघूया कुठं ठेवायला होतं आमचा, बघूया मस्तपैकी. आणि हे दोघं बसले बघा वनवास आहे ती. ह्यासनी गणपतीचं काय मजा बिजा नाही, ह्यासनी मोबाईल फक्त पाहिजे दोघांस. आम्ही आता हे राम, आता ह्यांचा सेटअप उतरलेला आहे. आता हिचा फक्त हे सेटअप व्यक्तीचा राहिलेला आहे.
एवढं सेटअप आमचं घेऊन
आणि आम्ही आता जाणार आहे मंदिरावर, थेट मंदिराच्या ह्याच्यात जाऊन प्रँक करणार. तर चला लवकर जाऊया. ते आम्ही गाडीवर बसलेलो आहे आणि आमच्या दोन नट्या गेलेल्या आहेत पुढं.
आणि त्या फास्ट मध्ये घेणार आहेत, त्यांचा काय विषयच नाही.
इन्स्टंट
आणि प्रँक मध्ये शेवटपर्यंत राहा. ह्यो प्रँक कसा होतो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि भटजीचा एक व्लॉग नवीन येणार आहे, सस्पेन्स आणि कॉमेडी येणार आहे, त्यामुळं आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा सांगा.
सस्पेन्स.
बाबा
भावाला लाईक करायला लागते व्हिडिओ साठी. आता आम्ही जात आहे आमच्या मंदिरला,
मंदिरावरल्या आमच्या गावातल्या भागातल्या मंडळात निघालो, तिथं जाऊन प्रँक करणार.
तिथे पण Prank करणार आहे.
तिथं जर पोरी नसल्या तर आता कुत्रा आम्हाला उठून आले, पण कुत्र्याच्या आईचा घो. तर आता तिथं जर पोरी नसल्या तर आम्ही मोठा प्रँक करणार आहे पोरांच्या, कारण पोरं सगळी झोपलेले आहेत. तर बघूया कसं कसं होतंय. तर जाऊया पुढं. आणि हे आमचे बघा पब्लिक.
होयच की.
तर मंदिरावर सध्या आम्ही एंट्री केलेली आहे.
ऐका.
आमचा गणलेला आहे. परत परत आलं. हा पुढच्या पुढच्या आहे. ए आम्ही आता पुढच्या मंडळात निघालो. ए पुढच्या मंडळात, पुढच्या मंडळात. इथं आमचा मंदिरावर प्रँक घडलेला आहे, कारण की गौरी चालू आहे.
चावत्यात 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 चावत्यात.
तू पण झाला मागं थांब. बस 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 बस. ए नाही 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 ए नाही नाही नाही. अजून दोन मंडळात जाऊन आलोय, पूर्णच केलंय, जाऊन आलोय मंडळातनं. ए भरत्या भरत्या. आता प्रँक आमचा सक्सेसफुल झालेला आहे. आता आम्ही आतून जाऊन आलोय. आणि सोन्या कसं वाटलं तुला?
एक नंबर, एक नंबर.
आणि भावाच्या धाडसाला मानलं पाहिजे त्या दोघांच्या पण. ह्याचं काय नाही सोडा, ह्याच्या धाडसाला मानलं पाहिजे.
त्या
आता आम्ही मंदिराच्या ब्लॉग, मंदिराच्या ह्याच्यात जाणार आहे मंडळामध्ये. तर तुम्ही शेवटपर्यंत राहा.
खेळा दोघं जण.
हे चला चला
लागतोय.
बघा शेवटपर्यंत बघा. बरं कशी तर तयार झालेलं आहे, आम्ही तयार केलंय. आता लाजू होती तिथं जायला, पण आम्ही पण व्हिडिओ करायला लाजा लावली. पण काय विषय नाही, बघूया कसा कसा विषय होतो.
काय झालंय? हा?
म्हणजे पळून जाताना तर असं पाया पडून मी झालं.
जाणार पळून.
करायला काय ते फेकते मी. हा?
सोन्याकडे आहे, सोन्याकडे आहे.
फोन मध्ये करतोय कळत नाही.
तर इथं आता प्रँक आमचा समाज झालेला आहे. खालून आम्ही प्रँक करून आलोय. प्रँक कसा झाला? व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.